नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या प्रमुख 5 मागण्या शासनाकडून मान्य, तर अधिकृत कार्यवाही सुरुवात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 5 महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्या मान्य करण्यात आलेल्या असून सदर मागण्यांवर अधिकृत कार्यवाही सुरू असल्याचे माननीय मुख्य सचिव यांच्याकडून नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक 24 जून 2024 मंत्रालयीन दालनामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांची राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तर यामध्ये काही मागण्यांवर सद्यस्थितीत अधिकृत कार्यवाही सुरू असून याबाबत सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये प्रस्ताव चर्चेला जाऊन याबाबत निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील NPS धारकांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव हा दिनांक 1 मार्च 2024 पासूनच राहणार असून त्याप्रमाणे शासकीय आदेश पारित होणार असल्याचा निर्वाळा माननीय मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिला आहे. वाढीव महागाई भत्ता DA. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे वाढीव 4% महागाई भत्ता वाढ सत्वर मंजूर करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. निवृत्तीचे वय 60 वर्षे. राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे करण्याबाबतचा अधिकृत प्रस्ताव माननीय मंत्री पातळीवर सादर करण्यात आला असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सेवानिवृत्ती उपदान. राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम 14 लाख रुपये ऐवजी केंद्र सरकारप्रमाणे 25 लाख रुपये इतकी निश्चित करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवा अंतर्गत प्रश्न. राज्यातील शिक्षके तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सेवा अंतर्गत प्रश्न जसे सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व बक्षी समिती शिफारस केल्यानुसार तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी जुलै 2024 मध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जाणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.